प्रभाग क्रमांक पाच मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस काळे गटाचे अधिकृत उमेदवार शोभा अशोक घायतडकर व अमित चंद्रकांत आगलावे यांच्या संयुक्त विद्यमानाने चिन्ह ओळख वाढवण्यासाठी भव्य बाईक रॅली काढत दमदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. युवकांसह महिलांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्याने रॅलीचे विशेष आकर्षण वाढले. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागात अपेक्षित विकास झाला नसल्याची खंत व्यक्त करत आगामी काळात रस्ते, पाणी पुरवठा व स्वच्छता यांसह सर्वांगीण विकासाची ठोस उपाययोजना राबवू असा विश्वास उमेदवारांनी प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त केला. जनतेचे प्रेम आणि पाठिंबा आम्हाला निश्चित मिळेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
आम्ही सुरुवात शारदानगरमधनं केली, अ, मग वडांगळे वस्तीकडे आम्ही गेलो. नंतर त्यानंतर अन्नपूर्णा नगर, अ, बागुल वस्ती, कालिंदी नगर, कालिका नगर, अ, अंबिका नगर, नंतर परत शारदानगर.
राष्ट्रवादी काँग्रेसकडनं तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
पहिले तर आशुतोष दादा व सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकाऱ्यांचे अ, सर्वप्रथम सगळ्यांचे आभार मानतो की आम्हाला त्यांनी यावेळेस व आमच्यावर जो विश्वास टाकला व अ, बरेच वर्षानंतर हे इलेक्शन लागलं नगरपालिकेचं, आम्हाला त्यांनी त्यामध्ये दोघांना अमितजी आगलावे व मला म्हणजेच माझ्या आईला संधी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो.
या प्रभागाच्या विकासासंदर्भातले काय तुमच्याकडे विजन्स आहे, काय कोणत्या प्रकारचा विकास तुम्ही यापुढे करणार?
पहिलं म्हणजे अ, या प्रभागात रस्ते, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट व पाणी झालं, अ, अंतर्गत गटर झाले, हे कोणतेही काम झालेलं नाही. तर दादांच्या मार्गदर्शनाखाली हे हा परिसर म्हणजे प्रभाग क्रमांक पाच हा परिसर पूर्णपणे परिपूर्ण सोयींनी आम्हाला तो पुढे न्यायचा आहे. म्हणजे जसं साई सिटी झालंय तसंच आमचं शारदानगर पण आहे. इथं सुशिक्षित वर्ग आहे. अंबिकानगर सारखा तिथे साईबाबांचं मोठं मंदिर आहे. सगळ्यात जास्त तर तिथं म्हणजे लोकांना सगळ्यात जास्त त्रास काय असेल तर तो म्हणजे अंबिकानगर. तर रस्त्यांचा, ड्रेनेजचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. दादांनी आता तरी पण अ, तीन ते चार कोटीचा निधी इथं रस्ते अ, रस्ते झाले. जसं की इथं शारदानगरमध्ये अ, अ, घेमूर घर ते अ, क- ते सातपुते घर ते घेमूर घर ते काळे घर इथे रस्ता झालाय. त्यानंतर ब्लॉक्स ब्लॉक्स आम्हाला मंजूर करून दिले. त्यानंतर इथे मंदिरासाठी वॉल कंपाऊंड लवकर तिथं सभागृह पण अ, मंजूर मंजूर झालं, सभागृह पण होणार आहे. वयोवृद्ध लोकांसाठी बगीचा इथं लवकरच सुरू करणार आहे. वडांगळे वस्तीमध्ये तर इतकी हालत खराब होती, रस्तेच नव्हते. आज तिथे बऱ्यापैकी परिसरातील लोक खुश आहे की अ, तिथे रस्ते झाले, ब्लॉक्स बसताय. तसंच अंबिकानगरमध्ये पण रस्ते झाले, ब्लॉक बसताय. कालिकानगरमध्ये रस्त्याचं पूर्ण झाले, फक्त वरचं सिलकोट बाकी आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की प्रभाग क्रमांक पाच मधील जनता आम्हाला भरभरून प्रतिसाद देतील व जास्तीत जास्त मतांनी विजयी करेल.
मी आमदार महोदय यांचे आभार मानतो का त्यांनी मला ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून घोषणा केली.
तर मी सर्व मतदारांना आव्हान करतो का ह्या परिसरामध्ये फिरत असताना मला अनेक समस्या आढळल्या विकास कामाच्या. तर विकास काम करत असताना दादांना खूप अडचणी आल्या. जरी दादांनी ह्या प्रभागासाठी भरपूर निधी दिलेला आहे, तर त्या ह्या मतदारांना माझं आव्हान आहे, हा विकास तुम्ही स्वीकारा आणि आम्हाला संधी द्या. आम्ही नवीन आहोत, आम्हाला सांभाळून घ्या. तर विकास करण्यासाठी दादांनी जी संधी दिली आहे ती संधी नक्कीच आम्ही त्याचं सोनं करू. त्यानंतर प्रलंबित प्रश्न जे आहे, आता काही विरोधक सांगत असेल हे होत नाही ते होत नाही, का होत नाही, आपण याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. हक्काचे नगरसेवक तुम्ही जर निवडून जर दिलात तर नक्कीच चांगले काम आपल्या प्रभागात होतील आणि आपलं मन समाधान पण होईल.
जर जनतेने तुमच्यावरती प्रेम जर दाखवलं तर या प्रभागातला मुख्य प्रश्न जो तुम्ही मार्गी लावणार आहे तो कोणता?
सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे, पावसाळा आले की या प्रभागातील नागरिकांना इतका त्रास होतो. या प्रभागातील जे ड्रेनेजचा प्रश्न आहे, सांडपाणी, हे निघण्यासाठी कुठलीही व्यवस्था नाही. म्हणजे आज हा प्रभाग स्थापन झाल्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीसला हा प्रभाग स्थापन झालेला आहे, तेव्हापासून हा प्रश्न प्रलंबित आहे माझ्या माहितीनुसार. तर ह्या प्रश्न सोडवण्यासाठी दादांनी जो ड्रेनेजसाठी जो काहीतरी कोट्यवधी रुपयाचा निधी दिलेला आहे तो परिपूर्ण खर्च करून आपण तो ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून आपण दाखवणार आहोत.
दादांनी जे काही उमेदवार निवडले आहेत खूप चांगल्या रीतीने हे उमेदवार निवडले आहे. आगलावे सरांबद्दल सांगायचं म्हटलं तर कुठल्याही पदावर नसतानाही त्यांनी खूप चांग समाजसेवा खूप केलेली आहे. त्यानंतर घायतडकर ताईंबद्दल सांगायचं म्हटलं तर डॉक्टरनी करोना काळामध्ये ब- बऱ्याचशा गरिबांची मदत केलेली आहे आणि समाजकार्य पण ते करतायत. आणि आज आमच्या अंबिकानगरचा जर विचार केला तर आमच्या अंबिकानगरमध्ये अशी परिस्थिती आहे तर तिथं कोल्ह्यांचा बालकिल्ला असा म्हटला जातो. म्हणजे तिथं काळे गटाचा काही प्रश्नच येत नाही. इथून मागे पंधरा वर्षापूर्वी त्यांना कोणी संधी दिली नाही काळे साहेबांना काम करण्याची, त्यामुळे आज अंबिकानगरची अशी परिस्थिती आहे. तिथे कुठल्याही प्रकारची कामं होती नाही, रस्त्यांची असो, ड्रेनेजची असो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अंगणवाडीची सुविधा. आज झिरो ते पाच वयोगटातील जर मुलं बघितली आपण तर अंबिकानगर या ठिकाणी अंगणवाडी नसल्यामुळे L K G U K G ला मुलं टाकावं लागतात. सात आठ हजार रुपये फी असते. प्रत्येक गृहिणीला एवढे शक्य आहे का पैसे? शंभर रुपये रोजाने कामाला जाणारी महिला एवढे पैसे भरू शकते का?
Majhagaon Channel साठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.